तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेते. तेल छान असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली अर्धा चमचा आणि सोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. आता हे छान असे तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते बारीक चिरून घेतलेला. आता याचं छान असं परतून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. आता इथे कलर छान असा गोल्डन झाला आहे लसणाचा. आता याच्यामध्ये मी एक मध्यम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकून घेतला. आता याला छान व्यवस्थित परतून घेऊ. आता इथे बघू शकता छान असा मुलायम झाला आहे कांदा. आता याच्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने आहेत ते टाकून घेतले. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. तरी मी ते 1 चम्मच धना पावडर टाकून घेतली, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला टाकून घेतला आहे आणि सोबतच थोडीशी हळद टाकून घेते. आता थोडंसं हिंग टाकून घेते याच्यातच. आता हे मसाले छान व्यवस्थित परतून घेऊ. आता इथे मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये 4 बटाटे छान व्यवस्थित सोलून बारीक चिरून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेते. आता मसाला आणि बटाटे छान व्यवस्थित एकजीव होईपर्यंत परतून घेऊ. बटाटा हा काहींना आवडतो तर काहींना आवडत नाही. माझ्या घरी तर बटाटा आवडतो. तर इथे मी ही भाजी कोरडी बनवली टिफिनसाठी. तर याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. आता याला व्यवस्थित परतून घेऊ एकदा. आता छान हलवल्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं छान अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे 5 मिनिटांनंतर भाजी बघूया. तर इथे भाजी बघू शकता छान अशी व्यवस्थित झालेली आहे, मस्तच कोरडी झालेली आहे. अगदी जास्त कोरडीही छान लागत नाही. तर इथे थोडी ओलसरच आहे आणि इथे बटाटा छान व्यवस्थित शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. तर इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कशी नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवर भरपूर रेसिपीज टाकल्या आहेत, तुम्ही नसेल बघितलं तर नक्की बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.